Point table, इंग्लंडला डबल झटका. आधी कंगारूंनी मैदानात दिली मात, नंतर WTC point टेबलमध्ये झाली घसरण. तर WTC point टेबलमध्ये भारताची स्थिती काय आहे, कोण पहिल्या क्रमांकावरती, कोण लास्ट क्रमांकावरती आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यात पर्थ येथे खेळवल्या गेलेल्या ॲशेस मालिकेतील पहिल्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलिया संघाने यजमान इंग्लंडला 8 विकेट्सनी पराभूत करत मालिकेत 1-0 अशी महत्त्वपूर्ण आघाडी घेतली आहे. या विजयासह ऑस्ट्रेलियाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप WTC 2025-27च्या पॉईंट टेबलमध्ये आपले अव्वल स्थान मजबूत केले आहे. तर या पराभवामुळे इंग्लंडला मोठा झटका बसलेला आहे. दरम्यान या सामन्यातील पराभवाचा थेट परिणाम इंग्लंडच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधील टक्केवारीत झाला. सामन्यापूर्वी इंग्लंडचा संघ WTC point टेबलमध्ये सहाव्या क्रमांकावर होता आणि पराभवानंतरही तो याच क्रमांकावर कायम आहे. मात्र यांची टक्केवारी घसरली आहे. पराभवापूर्वी इंग्लंडची टक्केवारी 43% इतकी होती, जी आता घसरून 36%पर्यंत खाली आलेली आहे. इंग्लंडने WTCच्या या चालू सायकलमध्ये आतापर्यंत एकूण 6 सामने खेळले असून ज्यात 2 जिंकले आणि 3 गमावले आहेत. दुसरीकडे ऑस्ट्रेलियन संघाने आपला अजेय प्रवास सुरू ठेवलेला आहे. ऑस्ट्रेलियाने चालू WTC सायकलमध्ये आतापर्यंत 4 सामने खेळले असून चारही सामन्यामध्ये विजय नोंदवला आहे. या दमदार कामगिरीमुळे ऑस्ट्रेलियाची टक्केवारी सध्या 100% असून पॉईंट टेबलमध्ये ते पहिल्या क्रमांकावर विराजमान आहेत. भारतीय संघ सध्या आफ्रिकेविरुद्ध 2 कसोटी सामन्याची मालिका खेळत आहे. या मालिकेतील पहिला कसोटी भारताने 30 धावांनी गमावला, तर दुसरा सामना सध्या गुवाहाटी येथे सुरू आहे. WTC 2025-27च्या पॉईंट टेबलमध्ये भारतीय संघ सध्या चौथ्या क्रमांकावर आहे. भारताने या सायकलमध्ये एकूण 8 सामने खेळले असून त्यापैकी 4 जिंकले आहेत आणि 3 गमावले, तर एक सामना अनिर्णित राहिलेला आहे. भारताची पॉईंट टक्केवारी सध्या 54.17 इतकी आहे. तर ऑस्ट्रेलिया पहिल्या क्रमांकावरती आहे. इंग्लंडची टीम सहाव्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. दक्षिण आफ्रिकेची दुसऱ्या आणि भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे.